केळी शेतकरी दुहेरी संकटात, करपा रोग व घसरलेला भाव यामुळे आर्थिक तोटा. धुळे तालुक्यातील केळी उत्पादक शेतकरी सध्या करपा रोग आणि घसरलेल्या बाजारभाव या दुहेरी संकटात सापडले आहे. गेल्या वर्षी नवरात्राच्या सुमारास केळीला प्रति क्विंटल अठ्ठावीसशे ते बत्तीसशे रुपये भाव मिळत होता, तर यंदा केवळ तो तीनशे ते पाचशे रुपयांपर्यंत घसरला आहे. करपा रोगामुळे उत्पादनात जवळपास पन्नास टक्क्यांची घट झाली असून व्यापाऱ्यांनी खरेदीही कमी केली आहे. परिणामी शेतात पिकलेली केळी झाडावरच कुजत आहे. उत्पादन खर्च निघत नसल्याने शेतकऱ्यांवर कर्जाचा भार वाढला आहे. केळी उत्पादक शेतकरी सत्यपाल सुवलाल पाटील यांनी सांगितलं की कमी भाव आणि रोगामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे मोडले आहे. शेतकऱ्यांनी सरकारकडे करपा रोग नियंत्रणासाठी अनुदानित औषध तसेच भाव हमी योजना अंतर्गत हस्तक्षेपाची मागणी केली आहे. प्रशासन व कृषी विभागाने तातडीने उपाययोजना न केल्यास केळी शेती धोक्यात येण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
माझं नाव सत्यपाल पाटील. मी गेल्या पंचवीस वर्षापासून केळीमध्ये काम करतोय. केळीला अत्यंत तुटपुंजा भाव आहे. जेवढं तीनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटल शेतकरी केळी विकतोय आणि व्यापारी घेतोय आणि त्यात तर त्यात व्यापारी वर्गाने पाठ फिरवली आहे शेतकऱ्यांकडे. केळीचा घड हा अक्षरशः झाडावरतीच पिकू लागला आहे. याला कारण आहे की शेतकरी आणि व्यापारी यांचा समतोल होत नाही व्यापारा अं, अं, भावामुळे. तर याच्यातून शासनाने कुठला तरी एक तोडगा काढावा, नाही तर येणारी दिवाळी ही शेतकऱ्यांवरती दुहेरी संकट निर्माण करणार आहे. त्यात त्यात आपण बघू शकता की अक्षरशः झाडावरतीच केळी पिकू लागली आहे. तर शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे.